ठाकरेंच्या हनुमानाला डॉक्टरांचा विश्रांतीचा सल्ला. शिवसेनेची मुलूख मैदानी तोफ ओळख असलेले खासदार sanjay raut सध्या व्याधींनी त्रस्त असल्याचे समजते. त्यांना तज्ज्ञांनी विश्रांतीचा सल्ला दिला आहे असेही समजले आहे. खासदार राऊत यांनी अशी पोस्ट टाकताच पंतप्रधानांसह वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांनी राऊतांना बरे वाटावे म्हणून ईश्वराकडे प्रार्थना केल्याचे समजते. सध्या निवडणुकांचा बार कधीही उडण्याची शक्यता बळावली आहे. राऊत ठाकरेंचे जवळचे सहकारी व पक्षाचे प्रवक्ते आहेत. प्रचाराची रणधुमाळी सांभाळण्यास ते सक्षम आहेत. ते विश्रांती घेणार जर असतील तर ठाकरेंचा उजवा हात कमजोर पडला असेच समजावे लागेल. राऊत विश्रांती घेणारे नाहीत. बाहेर जाणे व गर्दीत मिसळणे तूर्त टाळण्याचे तज्ज्ञांनी सांगितले असल्याचे राऊतांना समजते. आजारावर मात करून पुन्हा जीवनात सक्रिय होण्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला मानावाच लागतो, नाहीतर बिघाड गुंतागुंतीची होते. उद्धव ठाकरे स्वतः त्यांच्या उपचारांवर लक्ष ठेवून आहेत. आजारावर मात करून नवीन वर्षात आपल्या भेटीस येईन, प्रेम आणि आशीर्वाद असेच कायम असू द्यावे असे समाजमाध्यमांवर त्यांनी कळविले आहे. पंतप्रधान फडणवीस, बावनकुळे, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, वेणुगोपाळ यांच्यासह त्यांचे सहकारी, शिवसैनिक व विचारवंतांनी त्यांना आराम पडावा म्हणून प्रार्थना केल्याचे समजते. खासदार राऊत यांनी सर्वांचेच आभार मानले. खासदार राऊत सामनाचे कार्यकारी संपादक आहेत. ते एकशे दोन दिवस आर्थर रोड कारागृहात होते, तेव्हाही कार्यरत होतेच. आता आराम फक्त करत असूनही सामनातून सक्रिय राहतील. लढाऊ सैनिकाला आपली लढण्याची जिद्द थांबवू शकत नाही. फार तर सकाळी दहा वाजताची पत्रकार परिषद त्यांची टळू शकते. सामनाच्या अग्रलेखातून ते भेटतच राहतील. आजार येतात जातात, जिद्द चिकाटी कायम असते. स्वर्गीय बाळासाहेबांनाही अंतिम टप्प्यात नळकांड्यांची घृणा वाटत होती. राऊत सुद्धा त्याच तालमीतले पहिलवान आहेत. आज माध्यमात संपर्काची अनेक माध्यमे आहेत. जास्त काळ समाजापासून ते दूर राहू शकत नाहीत. समोर उभा असलेला समाज हेच त्यांचे टॉनिक आहे. सकाळी दहाची पत्रकार परिषद अनेकांची रोजनिशी चालवते. सध्या त्यात खंड पडला आहे. राऊतांच्या आजारपणामुळे सत्याच्या मोर्चालाही त्यांना जाता आले नाही. त्यामुळे त्यांची मोठी संधी हुकली असेच म्हणावे लागेल.
राव राऊतांना चांगला आराम मिळावा व या व्याधीतून ते पूर्णपणे बाहेर यावेत अशीच आमच्या ॲक्शन मराठीची सदिच्छा आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.